नमस्कार, मी ॲडव्होकेट नकुल पार्सेकर, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एक सजग सामाजिक कार्यकर्ता. मित्रांनो, समाजात विविध घटना घडत असतात आणि या घटनावरून आपण काही त्या बाबतीत आत्मचिंतन करण्याची गरज असते. त्या विषयासंदर्भात आपण खरोखरच काही विषयावर जर चर्चा केली तर त्या चर्चेतूनही अनेकदा काहीतरी सकारात्मक गोष्टी घडू शकतात. आज ज्या विषयावर मी हा व्हिडिओ करत आहे तो विषय अतिशय गंभीर आणि तितकाच महत्त्वाचा आहे. मित्र हो, काही महिन्यापूर्वी माननीय सर्वोच्च न्यायालयाने जे शिक्षक आहेत या शिक्षकांना TET परीक्षा ही कंपल्सरी पास केले झालं पाहिजे अशा प्रकारचा निर्णय देऊन टाकला आणि त्या निर्णयाची अंमलबजावणी करण्यासाठी शासनाने सुरुवात केलेली आहे. आता शिक्षण क्षेत्र हे अतिशय फार महत्त्वाचं क्षेत्र आहे, परंतु दुर्दैवाने या शिक्षण क्षेत्रालाही भ्रष्टाचाराची कीड लागल्याने आपण आपल्या देशासाठी भावी नागरिक तयार करणारी पिढी करण्याची ज्यांच्यावर जबाबदारी असते त्या शिक्षण क्षेत्रात शिक्षकांच्या बाबतीत अनेक प्रश्न अनुत्तरित आहेत आणि त्या अनुषंगाने सर्वोच्च न्यायालयाने हा जो निर्णय घेतला होता तो खरा तर निर्णय या आधारे घेतलेला होता की राईट टू एज्युकेशन हा 2009 मध्ये जो कायदा आला, शिक्षणाचा हक्क, त्या कायद्याच्या अनुषंगाने हा TET परीक्षा पात्रता परीक्षेचा सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिला आणि या निर्णय जेव्हा जाहीर झाला त्यावेळी शिक्षक संघटनांनी, काही शिक्षण क्षेत्रातील तज्ज्ञांनी दोन्ही प्रकारे याबाबत प्रतिक्रिया दिल्या. काही प्रतिक्रिया बाजूने होते तर काही प्रतिक्रिया विरोधात होत्या. या दोन्ही प्रतिक्रियांचा विचार करणं गरजेचं आहे. आणि हा आता प्रश्न ऐरणीवर का आला तर दुर्दैवाने काल आंबोलीमध्ये एका शिक्षकाच्या बाबतीत अतिशय दुर्दैवी आणि दुःखददायक घटना घडली. ती घटना अशी आहे की आंबोलीच्या एका प्राथमिक शाळेमध्ये आनंद कदम नावाच्या 36 वर्ष वयाच्या प्राथमिक शिक्षकाने गळफास लावून आत्महत्या केली.
आणि प्रथमदर्शनी असं समजतंय की त्या आत्महत्येचं कारण त्याने चिठ्ठीमध्ये जे लिहून ठेवलंय ते असं लिहून ठेवलंय की ही जी पात्रता परीक्षा आहे, TET परीक्षा, या परीक्षेमध्ये मी पास होणार की नाही ही भीती त्याला सतावते आणि त्या भीतीपोटी त्याने हा नको तो निर्णय घेतला आणि मागे आपल्या कुटुंबियांना आयुष्यभर दुःखाच्या झळा सोसायला लावून हे शिक्षकांनी आत्महत्या केली. खरं म्हणजे शिक्षकासारख्याने अशा कारणासाठी आत्महत्या करणं हे मला योग्य वाटत नाही, पण घटना घडली खरी. त्या घटनेमुळे त्या शिक्षकाचे कुटुंबीय निश्चितच दुःखात असतील, त्यांच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत. आता आपण मुख्य विषयाकडे वळूया. ही TET परीक्षा आहे आणि सर्वोच्च न्यायालयाने हे जे कंपल्शन केलेलं आहे ते चुकीचं की बरोबर? मला विचाराल तर सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय बरोबर आहे. भले शिक्षक संघटनांनी आपल्या शिक्षकांसाठी या विषयासाठी पुनर्विचार याचिका दाखल करण्याचा निर्णय करतायत, ते करतील, त्याच्यातून काय निर्माण होईल सांगता येत नाही. परंतु योग्य का? तर जगातील इतर देशामध्ये जर तुम्ही बघितलं तर शिक्षणाला सर्वोच्च प्राधान्य दिलं जातं. त्या देशांच्या अर्थसंकल्पामध्ये शिक्षणासाठी भरीव आर्थिक तरतूद केली जाते, पण आपल्याकडे परिस्थिती उलट आहे. आपल्याकडे अतिशय अल्प अशी शिक्षण खात्यासाठी तरतूद केली जाते आणि त्यामुळे या विषयाला जेवढं गांभीर्याने प्राधान्य द्यायला पाहिजे होतं ते दिलं गेलेलं नाही आणि त्यामुळे शिक्षण क्षेत्रात अनेक अनुचित प्रकार घडतायत. ही दुर्दैवाची गोष्ट आहे. पात्रता परीक्षा का पाहिजे? तर ती यासाठी पाहिजे की त्याने शिक्षकाने गुणवत्तापूर्ण शिक्षण विद्यार्थ्यांना दिले पाहिजे आणि गुणवत्तापूर्ण शिक्षण हा शिक्षक त्याच वेळी देऊ शकतो की ज्यावेळी त्याच्याकडे गुणवत्ता असेल, त्याची आकलन शक्ती चांगली असेल, त्याची स्मरणशक्ती चांगली असेल. आता बदलत्या काळात, बदलत्या तांत्रिक युगामध्ये काहीतरी कौशल्यावर आधारित व्यावसायिक भिमुख शिक्षण, ज्या जीवनमूल्यांचं शिक्षण देणारी शिक्षकांची फौज तयार झाली पाहिजे, जेणेकरून त्याचा उपयोग विद्यार्थ्यांना होईल आणि पर्यायाने हेच विद्यार्थी हे देशाचे, समाजाचे, आपल्या गावाचे, राज्याचे, तालुक्याचे आणि जिल्ह्याचे एक सजग नागरिक बनतील आणि एक चांगला समाज घडवतील. परंतु आज परिस्थिती पाहिली की जे काही शिक्षक वशिल्याने भरती केलेली आहे, ज्या अनेक शिक्षण संस्था आहेत, त्या शिक्षण संस्थाने तर अक्षरशः मोठ्या प्रमाणात लाखो रुपये घेऊन शिक्षकांची भरती केलेली आहे आणि अशा शिक्षकांसमोर आता प्रश्न आलेला आहे की मी TET परीक्षा पास होईन की नाही. कारण असं आहे की पात्रता परीक्षा ही फार फार काय मोठी नसते, म्हणजे सर्वसाधारणपणे जे शिक्षक या शिक्षकी पेशामध्ये येतात, परंतु ते ज्या पद्धतीने त्यांच्या नेमणुका होतात त्या नेमणुकामुळे आता हे प्रश्न निर्माण झालेले आहेत. कारण असं आहे की अशा पद्धतीमुळे जे अधिकार संस्थेला दिलेले आहेत शिक्षक निवडायचा, विशेषतः मी माध्यमिक शिक्षकांबद्दल बोलतो. त्यामुळे जो शिक्षक मोठ्या प्रमाणात रक्कम देईल अशा शिक्षकांची नियुक्ती करते, अशा खूप मोठ्या प्रमाणात प्रकरणं घडत आहेत. विदर्भामध्ये तर अशा प्रकारच्या बोगस नियुक्त्या संदर्भात धाडी टाकल्या गेल्या, ज्याच्यामध्ये काही अधिकारी त्यामध्ये समावेश असलेले, ज्यांना अटक झाली, जे तुरुंगात गेले, ज्यांच्या चौकशा चालू आहेत. त्यामुळे हा अनुचित प्रकार घडतो. ज्या शिक्षकांची पात्रता नाही असे शिक्षक हे पैसे घेऊन लावले जातात आणि त्यामुळे आता हा जो प्रकार केलेला आहे की निदान जे 55 वर्ष ज्या शिक्षकांना झालेले आहेत त्यांच्यासमोर हे एक मानसिक आव्हान आहे असं मला वाटतं. कारण त्या मानसिकदृष्ट्या ते खचलेले आहेत की ही परीक्षा मी आता पास होईल की नाही, जर मी परीक्षा पास झालो नाही तर सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाप्रमाणे मला नोकरीतून राजीनामा द्यावा लागेल किंवा मला नोकरीतून कमी केलं जाईल, अशा प्रकारची फार मोठं प्रश्नचिन्ह या सर्वोच्च न्यायालयाच्या टीईटी पात्रतेच्या कंपल्शनमुळे निर्माण झालेलं आहे. आणि मला वाटतं त्याच अनुषंगाने जर याच कारणासाठी ते आपल्या अवघ्या 36 वर्षाच्या शिक्षकाने, आंबोलीच्या गेळेवाडी या शाळेतील शिक्षकाने आत्महत्या केली, ते कारण जर असेल तर एक कारण फार दुर्दैवी आहे. चुकीचा निर्णय त्या शिक्षकाने घेतला, कारण 100% जर त्या शिक्षकाबद्दलची जी पार्श्वभूमी आहे, तो शिक्षक खरोखर हुशार होता, शिक्षक म्हणून तो चांगलं काम करत होता, अशा प्रकारची माहिती मिळते. परंतु अशा शिक्षकाने जर या टीईटी परीक्षेच्या भीतीमुळे जर हा मार्ग स्वीकारला असेल तर ही सगळ्यांसाठी अतिशय गंभीर बाब आहे. यासाठी फार मोठं मंथन समाजामध्ये व्हायला पाहिजे. शिक्षक संघटनाने पुनर्विचार याचिका दाखल केली हा त्यांचा प्रश्न आहे, कारण आपल्या शिक्षकांसाठी लढा देणं, संघर्ष करणं, त्यांच्या मागण्यासाठी प्रयत्न करणं हा त्या शिक्षक संघटनांचा लोकशाही दिलेला अधिकार आहे, ते ते करतील. पण या शिक्षक संघटना माझी नम्र विनंती आहे की यासाठी आपल्या शिक्षक वर्गांसाठी या टीईटी परीक्षेच्या भीती मनातून घालवण्यासाठी जनजागृतीपर कार्यक्रम करा, ज्या कार्यक्रमामधून जे शिक्षक आहेत त्या शिक्षकांना एक मानसिक आधार मिळेल, त्यांच्या मनातली भीती दूर होईल असं मला वाटतं. ज्या शिक्षकाने आत्महत्या केली त्यांच्या कुटुंबियाच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत. अशा प्रकारचा विचार इतर कुणीही करू नये की यासाठीच हा आम्ही मुद्दामून व्हिडिओ केला. धन्यवाद.
घरासाठी, ऑफिससाठी, रेस्टॉरंटसाठी, हॉटेलसाठी फर्निचर शोधतात? आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचरमध्ये व्हरायटीज, डिझाईन्स. तर आजच भेट द्या MIDC Kudal येथील आमच्या प्रशस्त शोरूमला. Pizins Furniture Mall, Kudal, best furniture store. आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर, तीही विविध डिझाईनमध्ये. आमच्या प्रशस्त शोरूममध्ये आपण येऊन पाहू शकता. आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे sofa set, bed, chairs, dining table, लाकडी पाळणा, तीही एकाच दालनामध्ये. ईएमआयची सोय, टिकाऊ आणि दर्जेदार, 10 वर्षांची वॉरंटी, घरपोच सुविधा आणि कुशल कामगार. आजच संपर्क साधा PGM furniture mall, P50, MIDC, Kudal, Sindhudurg. Mobile number 9605315715 आणि 9325108501.